हाय मैत्रिणींनो, रुचिरा खवय्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण वांगे, बटाटा, फ्लॉवर, भेंडी या तर भाज्या सगळ्यांनाच आवडत असतात, पण dodkyachi bhaji बहुतेक करून खूप लोकांना आवडत नाही. दोडके म्हटलं की स काही लोक नाक मुरडतात. तर आपण आज छान वेगळ्या पद्धतीची dodkyachi bhaji करणार आहे. एकदम चविष्ट, न खाणारे खातील अशी ही dodkyachi bhaji आहे. आणि दोडक्याची भाजीमध्ये पण भरपूर फायदे आहे. याच्यात रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि बी पी कंट्रोल करण्यासाठी पण फायदा होतो, हाडं मजबूत होण्यासाठी पण फायदा होतो, डोळ्यासाठी चांगली आहे, त्वचेसाठी पण चांगली, पचनक्रिया सुधारते आणि त्यामुळे आपल्या रोजच्या आहारात आपला दोडकाचा समाविष्ट करायलाच हवा. आणि आपण दोडका बहुतेक करून कमी करतो, पण अशा पद्धतीने तुम्ही दोडका करून बघा, तुमच्या घरातल्या लहानांपासून मोठ्यांना आवडेल असा ही dodkyachi bhaji आहे. आपण आता दोडक्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य बघूया. आपण कांदा चिरून घेतला आहे आणि श दोडके बारीक चिरून घेतले, लसूण घेतले, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, तिखट घेतले, मी मीठ घेतले, हळद घेतले, जिरं मोहरी घेतले. झटपट होणारी आणि कमी साहित्यात, घरच्या साहित्यात होणारी ही भाजी आहे. आज आप आपण करूया dodkyachi bhaji. तेल तापत ठेवले आहे. आता आपण मोहरी जिरं टाकूया. आता आपण त्याच्यात कांदा टाकूया. मोहरी ते छान परतून घेऊया आपण. ही भाजी dodkyachi bhaji एकदम पौष्टिक आहे. आपण कमी खातो सगळेजण, पण ही एकदम याच्यात भरपूर फायदे आहे. थोडा आपण कच्चेपणा जाईस तोपर्यंत परतून घेऊया. अजून दोन मिनटं परतून घेऊया. ही डब्यासाठी पण छान आहे आणि कमी साहित्यात, घरच्या साहित्यात. आता आपण थोडे लसूण टाकूया. याच्यात आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही. दोडक्यामध्ये थोडं पाणी असतं, त्यामुळे आपण इथलं वाफेवर शिजू देणार आहे. आता आपण याच्यात मसाले टाकूया. तिखट टाकूया, ही बेडगी मिरची आणि हळद टाकूया, नुसार मीठ टाकूया. छान परतून घेऊया त्याला. आता आपण हा ना दोडका टाकूया.
छान परतून घ्यायचं. पण याच्यात पाणी अजिबात नाही टाकणार आहे, कारण की याला दोडक्यामध्ये पाणी असतं, त्या पाण्यातच आणि झाकण ठेवूया, त्याच्यातच शिजणार. त्यामुळे ही डब्यासाठी एकदम चांगली आहे, झटपट होणारी पौष्टिक अशी ही भाजी आहे, कमी मेहनतीची आणि पौष्टिक आणि चविष्ट अशी ही भाजी होते. आता आपण याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकूया आणि आता छान परतून घेऊया. याच्यावर झाकण ठेवूया आणि ही वाफेवरच आपण शि शिजवून घेऊ. आपण झाकण काढूया. छान भाजी एकदम शिजली, एकदम सुगंध दरवळलाय. कमी मसाल्यात पण एकदम टेस्टी होती भाजी. आणि बघा आपण याच्यात पाणी न टाकलंय तरी भाजी एकदम छान शिजली आहे बघा एकदम. आणि याच्यात मीठ टाकताना बेताचं टाकायचं, कारण की ही दिसताना प्लेटमध्ये सर्व करू. कोथिंबीर टाकूया, हलवून घेऊ छान. पौष्टिक अशी dodkyachi bhaji, कमी साहित्यात झटपट होणारी अशी ही भाजी आहे. तर आपण प्लेटमध्ये झटपट अशी ही dodkyachi bhaji रेडी आहे. पण एकदम पौष्टिक आहे आणि कमी साहित्यात घरच्या साहित्यात होणारी. खूप लोकांना अशी dodkyachi bhaji बहुतेक करून खात नाही आपण, खूप लोकं खात नाही, त्यामुळे आपण अशा साध्या पद्धतीने केली तर घरच्यातल्या लहानांना पण आवडेल आणि मोठ्यांना आवडेल आणि डब्यासाठी ते एकदम झटपट होणारी आहे. काही याला जास्त वाटण वगैरे करायची गर-, गरज नाही आहे. अशा सोप्या पद्धतीने केलेली dodkyachi bhaji तुम्ही नक्की करून बघा. आणि दोडक्यामध्ये भरपूर फायदे आहे, त्यामुळे आपल्या आरोग्यासाठी ही भाजी एकदम छा चांगली आहे, याचे भरपूर फायदे, त्यामुळे आपण आपल्या जेवणात समावेश करायलाच हवा दोडक्याच्या भाजीचा. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कॉमेंट करून सांगा की ही भाजी कशी वाटली आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करतात ते पण मला कळवा. आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशा नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदित राहा आणि स्वस्थ राहा.